मराठवाड्यातली परिस्थिती तुम्ही बघताय, पण जवळपास पुरामुळे महाराष्ट्रातल्या अर्ध्या महाराष्ट्रातला शेतकरी सध्या संकटात आहे. आणि ज्यावेळेला शेतकरी संकटात असतो, मग तो आसमानी संकटामुळे का असेना, पण जेव्हा तो संकटात असतो तेव्हा त्याची सगळी भिस्त ही सरकारी मदत आणि पीक विम्यावर अवलंबून असते. सरकारी मदतीबाबत अजूनही कोणतीही घोषणा झालेली नाही आहे, पण पीक विम्याकडे आता शेतकऱ्यांचं लक्ष आहे. पण तिथे मात्र कथा वेगळीच आहे, कारण पीक विम्याचे निकष बदललेले आहेत. म्हणजे एका रुपयात पीक विमा योजना सरकारनं सुरू केली होती, पण भ्रष्टाचारामुळे ती बंद पडली आहे. आणि आता जी पीक विमा योजना सुरू आहे त्या पीक विमा योजनेचे निकष बदलण्यात आले. त्यामुळे पीक विमा नको पण निकष आवर असं म्हणायची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. बघूयात.
मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसानं असा धुमाकूळ घातलाय. मराठवाड्यातल्या नुकसानीची तर गणतीच नाहीये. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांचे डोळे लागले आहेत ते सरकारी मदत आणि पीक विम्याकडे. पण एका रुपयात पीक विमा योजना भ्रष्टाचारामुळे बंद पडली. त्यामुळे पीक विमा काढण्याचं प्रमाण यंदा सरासरीपेक्षा निम्म्यावर आलंय. याशिवाय पीक विम्याची भरपाई मिळण्याचे निकषही बदलण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या तुलनेत विम्यापोटी अपुरी मदत मिळण्याचा अंदाज तज्ज्ञ वर्तवत आहेत.
नाही, जे काही निकष आहे ते त्या त्या परिस्थितीनुसार लावले जातात. आता राज्यावर वेगळी परिस्थिती आहे, त्यामुळे वेगळे निकष लावण्याची मागणी सर्व लोकप्रतिनिधींकडून आली आहे, त्यावर योग्य विचार करू.
2023 पासून सुरू झालेल्या 1 रुपयात पीक विमा योजनेला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत होता. गैरप्रकारांच्या तक्रारीनंतर 2025 पासून ही योजना गुंडाळण्यात आली. योजना बंद झाल्यानं पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांना विम्याचा संपूर्ण हप्ता स्वतः भरावा लागतो. त्यामुळे यंदा सरासरीच्या तुलनेत केवळ 47.72% शेतकऱ्यांनीच पीक विमा काढलाय. राज्यात 39,37,629 शेतकऱ्यांनी पीक विम्याचा हप्ता भरला. त्यानुसार 51,17,450 हेक्टरवरची पिकं विम्याअंतर्गत संरक्षित झाली आहेत. गेल्या वर्षी 76,19,512 शेतकरी पीक विमा योजनेत सहभागी झाले होते. पीक विमा योजनेत शेतकऱ्यांच्या सहभागाची विभागनिहाय आकडेवारी पाहिली तर अमरावती आणि लातूरमध्ये पीक विमा योजनेत सर्वाधिक नोंदणी झाली आहे, तर कोल्हापूर विभागात पीक विमा योजनेला सर्वात कमी प्रतिसाद मिळाला. अमरावतीत 68.88%, लातूरमध्ये 66.99%, छत्रपती संभाजीनगर 57.69%, नाशिक 51.71%, कोकणात 45.57%, पुण्यात 27.83%, नागपुरात 21.25% आणि कोल्हापुरात फक्त 17.83% पीक विमा नोंदणी झाली आहे.
याशिवाय या वर्षीपासनं पीक विमा योजनेतल्या नुकसान भरपाई पद्धतीत सुद्धा बदल करण्यात आले. पूर्वी नुकसान झाल्यानंतर 72 तासात कंपनीला माहिती देऊन पंचनाम्यावर भरपाई दिली जात होती. आता मात्र पीक कापणी प्रयोगाच्या आधारे नुकसान भरपाई दिली जाईल. त्यामुळे भरपाई मिळण्याची आशा कमी असल्यानं अनेक शेतकरी यापासून दूर राहिले. तसंच योजनेसाठी फार्मर ID आणि ई पीक पाहणी सक्तीची करण्यात आली. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणीनंतरची नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाची आकडेवारी या 4 ट्रिगरच्या आधारे नुकसान भरपाई दिली जात होती. नवीन बदलानुसार यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई हे 3 ट्रिगर्स रद्द करण्यात आले. आता केवळ पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजे एखाद्या महसूल मंडळात नुकसान झालं तर त्या मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळेल. मात्र नुकसान झालं असेल किंवा नसेल तरी सगळ्यांना जवळपास सारखीच नुकसान भरपाई मिळण्याचा अंदाज आहे. सुधारित पीक विमा योजनेसाठी जोखमीच्या काही बाबी निश्चित करण्यात आल्या. या बाबींमुळे उत्पादनात घट झाल्यास योजनेचा लाभ दिला जाणार आहे. पीक पेरणीपासून ते काढणीच्या कालावधीपर्यंत वीज कोसळणं, गारपीट, वादळ, चक्रीवादळामुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणं, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातला खंड, कीड आणि रोग यामुळे उत्पादनात होणारी घट विचारात घेतली जाणार आहे.
तो जो काय बदलला ना, पीक विम्याचे निकष जे बदलले ना, शेतकऱ्याच्या तर हिताचे नाहीतच आणि सरकारच्या हिताचे नाही, कारण सरकारला आता फार मोठी मदत करावी लागणार आहे. सरकारने फक्त काय पाहिलं, प्रीमियम त्यांचा कमी जातो, म्हणजे ट्रिगर वगळल्यामुळे प्रीमियम कमी लागला सरकारला, राज्य सरकारला असेल केंद्र सरकारला असेल, आणि प्रीमियम कमी लागला, परंतु जे काही मोठं नुकसान झालं आता हे नुकसान भरपाई सरकारला द्यावी लागेल.
खरीप हंगामासाठी विमा रकमेच्या 2%, रब्बी हंगामासाठी विमा रकमेच्या 1.5%, तसंच खरीप आणि रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी विमा रकमेच्या 5% रक्कम विम्याच्या हप्त्यापोटी शेतकऱ्याला भरावी लागते. उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्यानं त्याच्या खरीप हंगामातल्या पिकासाठी 1 लाखांचा विमा काढला तर त्याला 2,000चा विमा हप्ता भरावा लागेल, किंवा नगदी पिकांसाठी विमा काढला तर 1 लाखाच्या 5% म्हणजे 5,000ची रक्कम भरावी लागते. पीक विमा योजनेचे निकष बदलण्याची सगळ्याच पक्षांची मागणी आहे. एकंदरीतच पीक विमा योजना कुचकामी ठरल्याचं दिसतंय आणि ज्यावेळी अतिवृष्टीसारखं मोठं संकट येतं आणि शेतकऱ्याच्या हातचं अख्खं पीक जातं त्यावेळी पीक विमा योजना किती फोल आहे हे आणखी तीव्रतेनं समोर आलेलं आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.